jaysevalal. ये पोळा निमित्त एक वात केदू छु याडी बापेना. जर आपेर बालबच्यान बळदच बणायर छ तो पचो वन कुणशी कामे सारू प्रवृत्त मत करो, शाळा शिकेन मत मेलो, कती बार मत मेलो. बार जर मेलेर विय तो वाघ बनाव. तमार जे बी प्रॉब्लेम छ, जे बी समस्या छ, जे बी काही विय, परिस्थिती कुणशी बी खराब विय, वो बालबचार माते मत नाको. वो बालबच्चान वो वाते ती तम परेशान मत करो. वन फ्री माइंड रखाडो. वन जे करो तो मैं सपोर्ट करो, वन मदत करो, वन आंग बढ़ेन प्रवृत्त करो. वही याडी बाप पैदा सबच करच, पण वाघ एकच निकळच, बाकी सब साळ्या बळद गधा. तम विचार करो, ये पोळार दनेप तमेन बालबच्चान काही बनायर्स, वाघ बनायर्स की बाकी भेड बकरी बनायर्स. माते माई एकच वात घालोर, आच वात कर बेटा तू, हम छा तार सोबत. बालबच्चा ना अंग बढे तो मन को ममाज बॉय डॅडीज बॉय बनाताणी मतलब छे नी, ई जमानो छे नी वसो. पण आंग बढेर तो आचे विचार मातेम नाको, सेवा बाहेर विचार मातेम नाको. दुःख सुख चालूच रेवाळ छ, वशी वातवर मातेम घुसाव मत की वो अंग वो डिस्ट्रॅक्ट वे जाव. बाकी तम समजदार छो याडी बाप. जय सेवालाल सेन सैव.